कल्याण डोंबिली महानगरपालिका क्षेत्रात पहिल्यांदाच ऐतिहासिक कामगिरी म्हणून डोंबिवली मोठा येथील रेती बंदर रोडवरील प्रस्तावित रेल्वे उड्डाण पुलाच्या कामात बाधित झालेल्या जमीन मालकांना रोख स्वरूपात मोबदला मिळणार आहे ही महत्वपूर्ण प्रक्रिया कल्याण डोंबिवली महानगरपालिका माजी सभापती स्थायी समिती दीपेश पुंडलिक म्हात्रे यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नामुळे शक्य झाली आहे दीपेश म्हात्रे यांनी या, या प्रकल्पासाठी गेल्या काही महिन्यापासून सातत्याने पाठपुरावा केला या उड्डाण पुलाच्या बांधकामामुळे अनेक जमीन मालक बाधित होणार होते आणि त्यांनी योग्य मोबदल्याची मागणी केली होती अखेर त्यांच्या या मागणीकडे लक्ष देण्यात आले आणि बाधित मालकांना रोख स्वरूपात मोबदला मिळवून देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे या, या यशस्वी पाठपुराव्यामुळे जमिनीच्या मालकांना आता त्यांच्या मालमत्तेसाठी न्याय मिळणार असून डोंबिवलीतील विकास कामे गतिमान होतील या निर्णयामुळे डोंबिवली शहराच्या रस्ते वाहतुकीत सुधारणा होणार आहे आणि रेल्वे उड्डाण पुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण होण्याची अपेक्षा आहे या ऐतिहासिक निर्णयामुळे विकासात एक टप्पा गाठला आहे मात्रे यांनी या कामगिरीसाठी प्रशासन संबंधित अधिकारी आणि सर्व स्थानिकांचे आभार मानले आहेत गाव रेल्वे फाटक येथे नव्याने एक आरोबी कन्स्ट्रक्ट करण्यात येणार आहे या आरोपीच्या माध्यमातून अनेक जमीन मालक व इमारतधारकांचे घरं बाधित होणार होते शासनाने एक चांगला निर्णय घेतलेला आहे की या सगळ्या बातीदांसाठी एकशे अडतीस कोटी रुपयाचा निधी शासनाने मंजूर केलेला आहे आणि आता या भागामधल्या जे जमीन मालक असतील जे घरधारक असतील त्यांना टीडीआर स्वरूपात मोबदला न मिळता कॅश कॉम्पन्सेशन म्हणजे रोख स्वरूपात मोबदला एकशे अडतीस कोटीच्या माध्यमातून मिळणार आहे तर त्याच्यासाठी मी प्रशासनाचे खूप खूप आभार मानतो आणि हे जे आमचे नागरिक आहेत यांचे घरं आणि जमिनी बाधित होणार होत्या त्यांना आता याच्या बदल्यामध्ये कॅश कॉम्पन्सेशन मिळणार आहे आणि त्याचबरोबर रिंगरूटमध्ये आणि इतर रस्त्यामध्ये दे देखील बाधित होणाऱ्या नागरिकांसाठी माझी शासनाला विनंती राहील की सगळ्यांना रोख स्वरूपात मोबदला जर दिला तर डोंबिलीचे जे प्रकल्प एवढे दिवस रखडलेले आहेत ते लवकरात लवकर पूर्ण होतील आणि सगळ्यांना कॅश कॉम्पन्सेशन द्यावा अशी माझी प्रशासनाला विनंती आहे किती जणांना कॅश कॉम्पन्सेशन आता इथे जवळजवळ सहाशे लोक बाधित आहेत त्या सहाशे मधन जवळजवळ चारशे लोक पात्र झालेले आहेत त्या सगळ्या लोकांना याचं कॉम्पन्सेशन मिळणार आहे